हाय, गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आत्ता फिरायला. लय लेट झाला, 6:45 वाजले. आणि तसेच मग भाजी वगैरे घेऊन पण येईन फिरून. थोडंसं छान वातावरण आहे, मस्त सकाळ सकाळी छान वाटतं. पक्ष्यांचा आवाज. अजून थोडंसं काळोखच आहे, इतकं पण असं हे झालेलं नाही आहे. इकडून जायचं ना मधून?
कुठून?
इकडून
इथं?
का तिकडून जाऊया?
नाही.
सरळ. असं छान वातावरण, थंडी वाजते जरा जरा जरा. मस्त. मी दिसतच नाही आणि मीच.
मस्त असं.
छान आहे. वरती दाखव, वरती किती छान पक्षी बघ तू. वा, वातावरण कसलं झालंय बघ किती. हे बघ, ढग दाखव ना नीट नीट दाखव.
ढग ना? हा बघ की.
छान तिकडून सूर्य आता उगवते, थोड्या वेळाने उगवल.
बोल तिकडून सूर्य.
छान वाटते ना सकाळी सकाळी.
होय.
इकडून मी दाखवते. असं मस्त छान वातावरण झालेलं आहे. ते अशी नारळीची झाडं आहे ना, ते आपण लहानपणी पेंटिंग करायचं पाय, एकच चित्र यायचं आपल्याला.
होय.
तर आहे ना ते तसंच पेंटिंग, एकच पेंटिंग यायचं आपल्या सगळ्याला.
हो. उतरते छताचं घर.
हां, नदी.
नारळ झाड.
हां, मग हे तसंच वाटतं. इथं पण उतरते छताचे घरं आहे आणि नदी. कोको, अरे कोको, दोन दोन कोको आले.
खूप खूप खेळते.
छान मस्त.
ते मोठे मोठे असतात.
केवढ्यात घरं झाले.
पण भरून त्यांना पिल्लर लावायचे ना काय.
लय छान वातावरण वाटतं यार, मस्त. कोणतरी सकाळी सकाळी भाकरीला बनवते, वास येते. कोणतरी डब्बा जसं जात असेल ना कामाला.
काहीतरी बघू किती होतं तिथे ना, पाय घातलं होतं.
हां हां, थांब ना, हळूहळू चाल जरा, म्हणजे मला शक्य डेव्हलप व्हायला लागलं यार इकडे सगळं.
आपण आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं इथं घर, एक पण घर नव्हतं.
काहीच नव्हतं, हे सगळं रिकाम होतं आम्ही आलो त्यावेळेस. हे आता सगळे इथे हे हे घरं झाले.
चार बंगले झाले इथं.
मस्त असं थंडी वाजायला लागली. मी काहीच नाही घातलेलं, टी शर्टवरच आले. कोकूच किती यायला लागल्या तिकडे, लयच आहे त्या माशाच्या वासाने. रात्रभर नुसतं भुकते हो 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 करून.
चला, थोडा वेळ फिरू आपण आणि मग बोलू रिक्षावाल्याला, जाऊ. छान वाटतंय ना? असं वाटतं रोजच फिरायला यावं.
होय.
काय करायचं, जॉबच्या ह्याने नाही होत आपल्याला.
बघ, काजूच्याला काजू आले असेल ना तर ते दाखव काय.
हा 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 आले आले आले, काजू आले.
हे बघ.
तर सगळ्या झाडाला आले आहे का नाही बघू, इथं आहे समोर.
आता आमचा असा चालायचा रस्ता आहे, चालायचा म्हणजे गाडी वगैरे गावाला गावावाडीला जाण्याचा रस्ता आहे. असं रस्त्यामध्ये काजूचे झाडं असते, आंब्याची झाडं असते.
इथं नाही आले वाटते ना. हा. बॅक कॅमेऱ्याने दाखव.
रत्नागिरीचा हा मस्त हापूस आहे. हे बघा, हे काजूचं झाड आहे बघा हे.
नाही, हा, आले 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 आले. हे बघ, आले.
हे बघा, थांबा, बॅक कॅमेरान करू. बघा, असे काजू येते, त्याच्यावरती ते छोटं देठ दिसतंय ना, ते काजू बोंड आहे, ते असं मोठं होणार मग ते.
ते बोंड आहे ते.
हे बघा, असे काजू येतं.
त्याचं हे काढ ना स्क्रीनशॉट आपल्याला थंबनेलला.
हे बघा काजू.
झाड किती मोठं दाखवलं लांबून, म्हणजे किती जुनं.
काय जातं ते पण. हे बघा, हे असं जुनं झाड आहे मस्त असं
चालू नाही झालं. चलो.
काजूचं. भरपूर काजू तर रस्त्याने पडते इथं असे.
भरपूर. हा बाळ, गेल्या वर्षी लय होते.
हे खाली सगळे आम्ही पडलेले, आम्ही जमा केले होते नवीन जेव्हा आलो होतो.
हा.
पण काय केलं नाही आम्ही त्याचं, पण जमा केले होते असेच.
नाही, ते आपण त्या आजींना ते देऊन टाकले मी.
हो, अरे हा.
बसायचे तिथे त्या ना.
ते भाजून खाण्यासारखं.
भाजून खाते, भाजून. इतकं छान आहे, फ्रंटने घे ना.
मग असं आम्ही सकाळी सकाळी फिरायला जातो मग कधी कधी.
छान.
आता रविवारी वेळ मिळत नाही तर.
रविवारी.
रत्नागिरीचा जो हापूस आहे तो हा, हे बघा. हा मला असं रस्त्याने हे जाताना सर पडलेले असले की हां, इथं आपण म्हणतो ना झाडाचं रस्त्याच्या कडेला आहे आणि हाताला आंबे येते, तर तोडायचं अलाउड नाही आहे.
छान आहे. भरपूर आंबे पडलेले असते. हा, तोडू नाही दे म्हणजे.
म्हणजे इथं नियम स्वतः सगळे पाळतात ते.
हा, सगळ्या, कारण सगळ्यांची झाडं असते ना, मग प्रत्येकाचं हे नियम.
हो. मग नाही, आता बाहेरून आम्ही पण आलो किंवा काय, आम्हाला नियम कळाले, आम्ही काय तोडणार नाही. मग काय खाली पडलेला असला तर तो घेऊ शकतो.
हा. हा, खाली पडलेला घेऊ शकतो, पण वरूनच तोडलं की 1000 रुपये दंड आहे.
आत हो, ते पण आती वेचायला यायचं नाही.
1000 का 5000. हा, जास्त नाही, एखाद दुसरं आपण.
हां, आपल्या याच्या पुरतं.
आणि आपल्याला पण इच्छा नाही होत माहिती का खायची.
हम्म.
अजिबात नाही.
नाही आणि जास्त हे पण नाही करू ना.
हम्म. नाही होत इच्छा.
शेवटी त्यांचं वर्षातून एकदा येतं ते पीक.
आणि भरपूर देते माहिती का मागितल्यानंतर.
हो.
असं वडाचं झाड पण जुनं आहे. इकडे सगळे नुसतं आंब्याचेच झाड आहे इकडे.
हो, हे आंब्याचं झाड आहे इथं.
हे वगैरे असं.
पूर्ण रस्त्याने आंब्याचे आणि काजूचे.
इकडे सगळे खाली काजूचे झाड आहेत.
कोकमचं पण झाड तुम्हाला दाखवतो आता ते. कोकमला काय म्हणतो आपण?
आमसूल.
आमसूलचं पण झाड दाखवतो, पण कसं
छान इकडे मस्त असं वातावरण.
ते काजूची बाग आहे.
ही सगळी काजूचीच बाग आहे. लागलेले आहेत भरपूर मोहर लागला आता, कारण आता म्हणायचं तशी थंडी पण जरा जरा पडाली आणि जितकी थंडी असेल ना तर तितका आंबा जास्त लागतो, काजू जास्त लागते, मोहर जास्त येतो ना थंडीमुळं. पण आता एखादा पाऊस वगैरे पडला तर मग खराब होऊन जाईल.
नाही, आता पडण्याची शक्यता खूप कमी आहे. आंबे आता फेब्रुवारीपर्यंत कैरे चांगले पकडते.
हे सगळं नाही नाही, कॅमेरामध्ये एवढं दिसत नाही, पण हात दुखतोय यार माझा. हा.
नाही, कॅमेऱ्यात कसं आहे माहिती का, शेवटी ती एक लेन्स एक लिमिटपर्यंत त्याची क्वालिटी आहे ना.
डोळ्याला इतकं छान वातावरण वाटतं ना, मस्त.
छान म्हणजे पक्ष्यांचा आवाज, शांत बसला तर पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळतो. हे बघा असे रस्ते छोटे
हे रिक्षावाल्याला फोन करा, म्हणजे आपण शिरोलीपर्यंत येतो.
इथं.
हे झाडाचे इतकं करवंद छान लागते ना, लय भारी असे एकदम लाल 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 आहेत एकदम.
हे बघा हे. हो, लय लाल बुंद, रक्तापेक्षा पण गडद लाल आहे त्याचा रंग मधून.
छान.
छान म्हणजे चव पण छान आहे, गोड आहे.
आता चालू होते.
हे असं खाली रस्ता आहे. आम्ही नवीन आलो होतो तेव्हा आम्हाला वाटलं इकडं खाली जंगल आहे इकडं.
जंगल आहे, घर भरपूर छान आहे, मस्त.
गाव आहे तिकडे, वाडी वस्ती आहे तिकडं.
थंबनेल एक.
इकडं कॅमेऱ्याकडं बघा,
चलो,
छान आहे असं. हे असं
किती जुनं झाड आहे, ह्याला मोहर नाही आलाय नाही,
खूप मोठं आहे झाड आहे, खूप मोठं आहे. आता याला लेट येतो या आंब्याला.
ह्याला नाही आला मोहर. हा, इतके आंबे पडते ना, बापरे, रस्त्याला भयानक.
रस्त्यावरती पूर्ण आंबे पडते. आता याचं खोडावरूनच याचं बघा किती जुनं झाड आहे, असं बघावं लागतंय झाडाला.
इतकं छान वास येतोय ना इथं
आणि सगळं मोहराचा वास येतो ना. हे फणसाचं झाड त्याच्या मागे हे बघा, लय खूप मोठं झाड आहे खूप. कॅमेऱ्यात आता वाईड अँगलमध्ये ते छोटं दिसतंय.
एकदम.
हे बघा.
कातळावरती आहेत, माती नाही जास्त.
होय, त्यामुळं रत्नागिरीच्या हापूसला चव वाटतं भरपूर, कारण की त्याची एक जमिनीचं वैशिष्ट्य असू शकतं. पूर्ण आंब्याची बाग आहे पूर्ण. हे रस्त्याने जे बी दिसतं ना, फक्त एक काही झाडं, एक दोन झाडं, काजू नाही इथं काजू आणि काय रे ते
ते ह्याचे फणस, आंबा आणि रातांबे,
आणि रातांबे म्हणजे ते कोकम,
हे कोकम आणि ते बांबू आणि सागवान, ही झाडं जास्त.
बांबू आणि सागवान. हे झाड आहे बघा सगळे. हे सगळे रस्त्यावरती याचे आंबे पडले की रस्त्यावरती येणार. फक्त आपण एक
आणि त्यात जर एखादा पाऊस पडला भरपूर नाही, आंबे खाली किती पडते हवा बिवा सुटल्यावर शेवट शेवटला.
मग नुकसान भरपूर होतं बेचारा. होय, हे आम्ही असं मग फिरायला येतो दोघं.
हा, हे छान फुलं किती छान आलेत पाहिजे ते पर्पल.
म्हणजे असे जंगली झाडं छोटी छोटी काय झुडपं छान असं आहे बघा.
चला जाऊया.
तिथून जाऊन येऊया की येते रिक्षावाले. हे बघा, हे कलमी, हे कलमी म्हणजे हापूसच आहे हा, पण हे नंतर लावलेले, हे जुने नाही आहे, पण तरी भरपूर 10-10 वर्ष जुने आहेत हे ना. हे खूप जुने आहे. हा हा आंबा कुठला रे तो?
दगडावरच आहे. रावळ रायवळ.
छोटा रायवळ आहे, रायवळ. हे सगळ्यांच्या इकडं असे जुने काही रायवळ आहे, काही याचे आंबे आहे, हापूस आहे.
हम्म.
दोनच जास्त आहे, जास्त करून रायवळ आणि हापूस, दुसरा नाही जास्त.
हम्म. आणि आंब्याची साईज पण इतकी मोठी असते ना, आपल्या हातात नाही बसत इतकं मोठं असतं.
म्हणजे हो हो, आम्ही विकत घेतलेले 2-3 वेळा ना.
आणि देते पण ना रे लोक पण असं. आणि आपण
फ्रीमध्ये पण देते, पण आमचं आता येणं होत नाही ना, त्यामुळे आम्ही घेत नाही.
हा, आणि हे
बघा दाट जंगल आहे, कॅमेऱ्यात तुरळक वाटतं पण असं दाट आहे पूर्ण.
साफसफाई केली आणि त्यांनी.
क्लीन केलं आहे तरी आता आंबे येणार आहे सीझनमुळं.
हम्म.
ते नेपाळवरून लोक येतात कामाला.
चला बाबा जाऊ, चढ चढायचा.
हो हो, चला चला चला. हे असं आता आम्ही रिटर्न जाणार. छान गार वाटतंय.
हा, फ्रंट कर, दुखल काय करते.
आता आम्ही परतीच्या वाटेला,
चाललो. येताना काही वाटत नाही, पण जाताना आहे ना लय चढ आहे, थकून जातो.
आता आम्ही परतीच्या वाटावरती निघालो आता.
हा,
छान असं
इकडं आलं जरा थंडी वाजतीये, गार वाटतंय.
जरा गार वाटतंय. इथं बाजूला आहे ना खाली, इकडं खाली नदी आहे, ओढ काय म्हणते त्याला ते.
नदी
पावसात पाणी असतं आणि थोडं असतं, जास्त नाही, थोडं असतं.
आता थोडं असतं, लय नसतं.
मस्त गार वाटतंय.
हो, गार म्हणजे थंडी वाजते थोडी थोडी, जास्त नाही, आपल्या आपल्या भागात सारखी नाही, पण आहे थंडी.
हा, इकडे एवढी थंडी नाही, पण इकडे कसं जरा गाव आहे ना आणि कौलारूच घरं जास्त आहे.
नदी. हम्म.
आणि शक्यतो घरात इकडच्या थंडी वाजतच नाही, कारण चिराची घरं असते ना, तर खूप दार आहेत घरं.
होय, चिराची घरं,
आणि उन्हाळ्यात पण एकदम गार वाटतात.
उबदार घरं आहे छान. हम्म. आता आमचं जरी आम्ही राहतो तिथं जरी ते नवीन घर असलं तरी त्याला चिरानेच बनलेलं आहे, त्यामुळं उन्हाळ्यामध्ये जरा थंड असतं, हिवाळ्यामध्ये उबदार असतं, बाहेर आल्यावरती थंडी वाटतं.
कारण हम्म. हा. मस्त. बाकी चला बा.
छान आहे असं. हम्म. आम्ही असं छान रस्त्याने फिरायला, याच गोष्टीसाठी आम्ही इकडं राहायला आलो.
हा, निसर्ग.
तर हिला तर वर्क फ्रॉम होम आहे, मी पण वर्क फ्रॉम होम प्रोजेक्ट करायचो पहिलं.
हा,
आता इकडं जॉब जॉईन केला.
एक्झाम दिली तर मग इकडे जॉईन.
हां, मग छान असं. आणि इकडं सिटी पण जवळच आहे, म्हणजे हे सिटीचंच येतं.
हे सिटी वाटतच नाही रत्नागिरी, ही काही एवढी मोठी सिटी नाही आहे.
वाटत नाही. होय.
लय छोटी एकदम असं.
हम्म,
जसं की एक
तालुका.
हा तालुका किंवा असं एक आपल्या गावाशेजारी एक सिटी असते बाबा,
हम्म, हा,
तसं आहे.
तेच तालुकाच किंवा असं एवढं मोठं मोठं नाही.
हा, फक्त गव्हर्मेंट सगळे ऑफिस वगैरे आहे ना.
त्यामुळे जरा मोठं समजा.
हा, आणि एक रिक्षा द्यायला
चला ठीक आहे.
आणि एक.
आता जो आवाज येतोय ना, तुम्ही ऐकताय जो, तो पक्षाचा नाही आहे, तो इथल्या खारुताईचा आहे.
हा.
आता ते एवढं ओरडण्याचं कारण काय आहे की <laughs> एवढा आवाज वेगळा की तिचं साईज पण थोडी वेगळी आहे.
हा, मोठ्या मोठ्या आहेत एकदम खारतोय.
हा, जरा मीडियम साईज म्हणजे त्याच्यापेक्षा पण एक मोठी असते, पण ही जरा मीडियम साईज म्हणजे चांगलीच मोठी आहे.
कारण त्यांना इथं खायला जास्त आहे ना.
हम्म.
नारळाच्या झाडावर असते दिवसभर.
होय, पक्षी पण, पक्षी आता आम्ही मोबाईलमध्ये कॅप्चर नाही करू शकत, पण पक्षीप्रेमी ना आवर्जून इकडं फोटो काढायला पक्ष्यांचे याच्यासाठी येत असतात.
एवढंच पक्षी एवढेच. हा.
याच्यावरून विचार करा इकडं किती स्पेशीज मिळतात. आणि छान छान आम्हाला आवडलेले पक्षी एवढे आहेत की नावं माहीत नाही. काही लाल कलरचे, डार्क लाल कलर आहे, कोणाचे आवाज शिट्टी घातल्यासारखे, म्हणजे जशी शेळ घालतो ना आपण तशी अशी शेळ घालते काही पक्षी.
हा.
काही पक्षी दिसायला छोटे आहे पण त्यांचा कलर इतके युनिक आहे की कधीच बघितले नसणार आपण असं.
हा, आणि छान कलर आहे. आणि एकदम ब्राईट कलर.
ब्राईट कलर, हा तो असा डार्क म्हणजे एकदम.
छान वाटतो.
हा, त्यांना हे करायचं म्हटलं पण मोबाईलमध्ये होत नाही कॅप्चर, त्यांच्यासाठी लय पेशन्स ठेवावा लागेल मग.
हम्म.
आपल्याला. आत्ता आम्ही बघितला तो एवढंच पक्षी असणार, पण त्याचा कलर असा ब्ल्यू पण नाही म्हणता ना, रॉयल ब्ल्यू पण नाही, पण एक शाईन आहे त्या एक ब्ल्यूला.
हा, चला आता.
चला, इथं अशी भाता शेती होती आणि हा रोड आहे. इतकं छान वाटतं ना ज्यावेळेस इथं भात येतो शेती जेव्हा करतो.
आता तयारीला लागतील आता आणि 1-2 महिने. होळी झाली की तयारीला लागते.
हो, मग इथं काय जाळते काय होतं ते जळतण काहीतरी करते ते, भाजणी असते ती भाजणी ना म्हणजे.
भाजणी करून मग सगळं खराब काढून टाकते, छान स्वच्छता करते एकदम.
बरं, माझ्या याचं ना सायलेंट करावं लागत जाईल व्हिडिओ करताना, कारण की मेलचं वगैरे जे हे वाजतं ना, आता कालच्या व्हिडिओमध्ये मेलचं हे वाजलं, you got mail असं टोन वाजली.
हा हा
आता ती सायलेंट पण तेवढं जागेवर करतात नाही, कारण की बोललेलं आहे तिथं.
जाऊ दे, समजून घेते. आत्ता आलो आम्ही घरी आणि बाजारात सगळं घेऊन. आज आणलेले वडापाव सकाळी सकाळी, कारण समोसे भेटले नाही तर मग वडापाव चालू होतं, तर मग वडापाव घेऊन आलो. तर या सगळे वडापाव नाश्ता करायला 8:30 वाजले. तर आता खाऊन घेतो, कारण सवय आहे सकाळी लवकर खायची,
आणि रविवारी मग नाश्ता.
भूक लागते लवकर, काय करायची इच्छा नाही राहत मग. चला तरी
हो, भाजी वगैरे सगळं आणायला जातो तो लेट होतो यायला.
हां, तर या नाश्ता करायला. आणि हे वडापाव छान राहते हं, मस्त तिखट.
हो, याच्याकडं आम्ही एकदा तिखट असते झणझणीत मस्त.
हां,
मी अशी वडापाव आणतो.
तर या खायला, मग नंतर दाखवते काय काय आणलेले.
हे आता रविवारचं.
पनीर, हे स्वीट बन आणि हे लोणचं आणलं लिंबूचं.
एक गोड गोड आंबट आहे वाटतं.
हे गोड आहे, गोड हे छोटंवालं, आणि हे तिखट असं बघू कोणतं तरी.
तिखट आहे.
मला काल खायची इच्छा झाली होती लिंबूचं लोणचं. हे चिकन ग्रेव्ही, काजू थोडेच आणले, आता नंतर आणू.
काजू ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही,
अद्रक लसणाची पेस्ट. आज खायलाच लय जास्त आणले यात फरसाणा, कारण साईचा पण संपला होता डब्बा.
सागर फरसाणा, मग चिव पण फरसाणा मागते.
हां, दूध
दूध पण आणलं.
म्हशीचंच नाही आहे आता.
म्हशीचंच असतं रे, याला फुल मॉइश्चरायझर असतं ना.
हां, आणि इकडे ते चिकन बिकन काय हा यांचं हे घासणी आणले. इकडे यांचं चिकन.
आज चिकन 65 बनवायचा.
आपल्याला काही फरक त्याचा नाही.
डिश सांगू नको, सरप्राईज ठेव.
हां, कोथिंबीर हे.
ते
आज भाज्या लई आणलेल्या नाहीयेत.
नव्हतं पण तिथं असं गेलं तरी.
हां, सोमवारी बघ, मंगळवारी बघू, बाजारात जाऊ. बाजार.
बाजारातच जायला पाहिजे.
वांगी, कांदे आणले. कांदे ओलेच आहे.
आता ओलेच निघणार.
50 रुपये होते.
हो.
इथं घराजवळ विचारले, 60 रुपयांनी देत होते. टोमॅटो.
काय बघ आणायला एखाद दिवस लांब जावं लागतं, ते बी खर्च होतोच काय 60 रुपये. पण कांदे चांगले दिसले म्हणून घेतले, असा विषय तो.
असा एवढा पसारा आम्ही आणलेला आहे. आता
आमचा बाजार आहे.
शॉर्ट करते. आता भाज्या वगैरे बघू, मंगळवारी घेऊ जर जमलंच तर, आहे ना.
होय. होय रे, ते बघू मंगळवारी आता. उद्याच्या दिवस कसं तरी हे करायचं.
साईडला काढून ठेवूया. आज पाणी लावायचं आहे. रविवार असला ना असा रविवार निघून जातो. मला दाखव. आमच्या कॅमेरामॅनला आहे ना सगळं सांगायला लागतं.
मग.
आणि हे कॅमेरामन म्हणे हे. आज पाणी लावायचे, अजून आंघोळ करायची, नाश्ता झाला, वडापाव छान मस्त गरम गरम.
हो.
आणि पाणी लावून कपडे धुवायचे अजून. अजून सगळी कामं राहिली तशीच. मला तर रविवार नकोच वाटतो, लय कामं राहते रविवारी.
<laughs>
<laughs> दररोज आपलं पटकन आवरा आणि कामाला बसा.
मिरची इथं अशी भेटते, तिखटच नसते, नुसतंच चमडं तिचं निंबार असतं.
ह्या उगवू पण नाही देत, एवढे एवढे बारीक असते.
होय.
काय तिखट नसते, कवळी झाड.
नाही, तिखट नाही, नुसतं दिसायला छोटी दिसते पण ते तिखट नसते, नुसतं निब्बर कातडं असतं त्याचं.
ती कवळी कवळी तोडते ना रे, त्याला मोठी होऊ देत नाही. मला असं वाटतं ही असेल तिखट, असं झालेलं आहे मोठ्या काळी.
नाही रे, आता हे सगळं हे ते हायब्रिड आहे, ते ब्रीड केलेले असते ते लवकर उगून यावं म्हणून.
तुमच्याकडे भरपूर छान भेटते ना संभाजीनगरला.
होय. होय. संभाजीनगरला खूप मिरचीचं मार्केट पण भरपूर मोठं आहे.
छान. असा एवढा पसारा आहे. कोथिंबीर साफ करून ठेवायचं, ते घेऊन या जाऊ, ठेवून द्या सगळं.
हो.
तोपर्यंत स्टॉप कर.
नाही.
आता माझी आंघोळ वगैरे झाली, इकडे देवपूजा पण झाली. आता तिकडे पाणी ठेवलेलं आहे त्यांनी कपडे धुवायला, आता कपडे पण धुवून घेते आणि आवरते. आता सगळं पाणी पण लावायचे. इकडं पाणी आणून ठेवते, इकडे मला कपडे धुवायला. अजून त्यांची आंघोळ व्हायचे, ते करतील तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. खूप वेळ झाला, 9:30 वाजले आज. तर चला आता मग कपडे धुवून घेऊ पटकन. आता आमचं पाणी भरून वगैरे सगळं झालं आणि आता इकडे चिकन वगैरे मॅरिनेट करून ठेवलं यांनी. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हे यांना चिकन 65 खायचं होतं म्हणून हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि हे आपलं भाजीला हे केलेलं आहे. आता पहिला त्यांना फ्राय करून देते आणि खातील तोपर्यंत मग मी तयारीला लागते. बापरे, आज भरपूर कामं. एक 10:30 वाजले तरी अजून स्वयंपाकाचा काहीच पत्ता हे नाही आहे, थांग पत्ताच नाही. आता पटकन आवरते. तर तुम्हाला रेसिपी शेअर करते चिकन 65ची. मॅरिनेट करायला मी ती तुम्हाला सांगितलंच नाही, दाखवलंच नाही. मी त्यात टाकला अद्रक लसणाची पेस्ट आणि चिकन 65चा मसाला जो येतो ना तो फक्त टाकलेला आहे आणि थोडं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, बाकी काही त्यात नाही टाकलेलं. आता त्याला फ्राय करून घेते. चला तर मग आवरू पटापट.
चिकन 65चं
इकडे असं उन्हात दिसणार नाही. हे असे झाले.
चिकन 65 क्रिस्पी मस्त एक खाऊन बघितलं मी.
लक्षातच येत नाही शूट करायचं आणि हे फ्राय होते.
हो, फ्राय होते काही थोडं.
हे दाखवलं होतं मी मगाशी. हे फ्राय करायचं.
याच्यामध्ये चिकन शिजला, चिकन आणलं कारण चिकन 65 करायचं होतं, मग सगळं चिकनच आणलं. हे वेगवेगळे मसाले, हे व्हेज मसाला, <laughs> नॉन व्हेज मसाला बनवला एकच याच्यामध्ये, पण लावताना वेगवेगळं. हे भात असं आता या रविवारचं माझा बेत आहे. मिसेस कोल्हापुरी भेटली त्याच्यामुळं एवढं वेगवेगळे डिश मिळते खायला. अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा. चव आहे खरंच, चव आहे त्याच्या हाताला.
खात नाही हं हे.
ती चमच्याने, त्या चमच्याने टाकणार, ती त्या चमच्याने टाकते, त्याच्यामध्ये हात लावत नाही. असं आमचं आजच्या रविवारचं मग बेत होतं. सुगरण आहे, सुगरण बनवते, छान चव लागते.
हे असं त्यांचं चिकन 65 झालेलं आहे.
चिकन
छान मस्त वास पण येतोय आणि क्रिस्पी झालं का बघ हातात घेऊन एक.
हो, क्रिस्पी झालं.
तोडून दाखव असं एक. शिजले काय?
होय, मस्त छान झालं.
चला आता खाऊन घ्या पटापटा.
लिंबू.
याच्यावर आता लिंबू पिळणं चालू आहे. किती हाऊस असते ग बाई खायची. आज सगळीकडनं फिरव की आणि असं हे कर खालीवर. आणि मी रात्रीचे वडे खाते. आणि लागते छान कोल्हापुरात खाल्ल्यासारखं. चला, आमचे आता वडे मी खाऊन घेते, राहिलेले संपवून टाकते. तेवढंच त्यासोबत आम्हाला खा पण नाही म्हणत ती लोक.
काय मग वड्याला लावून?
<laughs> हे नाही का. चला तर मग या खायला सगळे.
आम्ही चाललो आता.
हो, आता चहा वगैरे झाला, सगळं आवरलं आणि आता जरा बाहेर फिरून येऊ. बीचच्या कडेला जाऊन जरा छान वाटतं मस्त. 8 दिवसाचा कंटाळा निघून जातो.
होय, तिथं बसलं की जरा शांत असते गर्दी, पण शांत वाटतं जरा आपापल्या.
चला, आता लय वेळ झाला आज, नुसता वेळ वेळच आहे.
सगळेच कामाला वेळ झाला आज.
हा, चला.
सूर्य लपला पण याच्या मागे.
छान असं फिरायला मस्त.
बघ.
जास्त
चालले. नाव चालले. छान वातावरण झालं रे आता.
हा, आम्ही आता चाललो घरी आणि आज आम्ही चाललो बसने. म्हटलं आज बसने बघू प्रवास करू.
एक एकदा मजा येते बसने.
रिकामीच असते ना बस, तर त्यामुळे म्हटलं आता बसमध्ये इथे काय पकडता नाही आहे ना, म्हटलं आज बसने जाऊन बघू आपण. म्हणजे काय घरापर्यंत नाही आहे आमच्या तिथे बस स्टॉपपर्यंत, ही जाते रेल्वे स्टेशनपर्यंत. तर आपण बघू. बस रिकामीच आहे सगळं. संध्याकाळी किती वाजले?
8.
8 वाजले. आणि मी काय घेतलं आज, यात जपमाळ आहे, माळ जपायची आणि हे धूप.
कल वैसे में बात करेगा क्या होता, कल कल होता कि परसों होता हो जाएगा.
चला जाऊ, आज रेल्वे स्टेशन पण दाखवतो तुम्हाला मस्त. बाय.
बघ हे. रत्नागिरी railway station.
छान वाटते ना.
होय, सगळं मस्त असं एअरपोर्ट सारखं केलं, एअरपोर्ट सारखं सगळं.
आतमध्ये चल.
हे ते कल्चर दाखवलंय थोडं देवांचं. या पेंटिंगला काय म्हणते मला लक्षात येणार यार. हे बघ. छान कोकण टाकलाय इथं. हे बोटिंगचं हे. होय, सगळं होय.
ग्रीनवालं.
रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखं छान बनवलं.
हा, आम्ही रेल्वे स्टेशनला आलो डायरेक्ट बसने आणि मग आता इथून चालत जाणं जवळच आहे. छान आहे रेल्वे स्टेशन, आम्ही पण आजच आलो पहिल्यांदा. मस्त.
हो. खरं छान. आता सगळे एअरपोर्ट नाही का लय हे केलं माहिती आहे का या गव्हर्नमेंटने, असे केले ते. आता रेल्वे स्टेशनपाशी संडेचे व्हिडिओचा एंड करूया.
हा, आता जातो आम्ही घरी. खूप वेळ म्हणजे झाला नाही अजून, 7:30 8 वाज, सॉरी, 8:30 वाजले.
हां.
तर चला बघू आजचा दिवस कसा गेला, दाखवतो आम्ही तुम्हाला.
होय.
मस्तच गेला, घाई गडबडीत छान गेला.
हो. हो, रेल्वे स्टेशन मागं.
रेल्वे स्टेशन आहे मागचं. तर उद्या भेटू आपण.
हो.
Bye, good night.
Good night.